हा सर्व महबूब नगर नुरी चौक हा एरिया आहे. हा एरियामध्ये खूप घाण आणि खूप घाण गटरचं पाणी येत आहे इथं. आणि जे घंटागाडी जे सरकारनं लावलेली आहे नवीन, हा बघा सगळा कचरा, घंटागाडीसुद्धा येत नाही इथं ह्या एरियामध्ये. आणि जे चंबर जे टाकलेले आहेत, ते आदर कचेच टाकलेले आहेत. कामून की कसं आहे, सगळ्या चंबरमधून पाणी बाहेर येत आहे. कृपया करून पियाचं पाणीसुद्धा आम्हाला चांगलं भेटत नाही. आणि आता सध्याला लक्ष्म्या आणि गणपतीचा परेड चालू आहे. <clears throat> Lakshmi आणि गणपती हा सण हिंदू समाजासाठी खूप ह्याचा एक आदराचा एक सण राहतो. आणि त्याच्यामध्ये कसं आहे, हे खूप घाण पाणी येत आहे इथं, पियालासुद्धा पाणी भेटत नाही. हे जे लहान लहान लेकरं आहेत हे सुद्धा पाण्यामध्ये, हे पाण्यामध्ये खूप <coughs> खूप पाणी जमलं आहे आणि लोकांचे खूप हाय हाय होत आहे इथं. गुडघ्यापर्यंत पाणी जमलेलं आहे. कारण की ह्या सर्व घरामध्ये पाणीसुद्धा जमलेलं आहे. प्रशासन काय करत आहे याला आम्हाला काही समजत नाही. खूप पाणी जमलेलं आहे घरामध्ये आणि हा लोक <clears throat> सगळे थांबलेले आहेत. पाणी खूप घरामध्ये जमलेलं आहे याच्या. कृपया करून आमची थोडीशी मदत करावी. आणि हे जे चंबराची जे लाईन आहे, हे चंबराची जे लाईन आहे हे पुन्हा दुरुस्त करण्यात यावी ही आमची विनंती आहे. तुम्हाला काही समस्या आहेत का?
आहे ना, पाण्याचा त्रास आहे आम्हाला, मुलांना शाळेत न्यायला त्रास आहे, परत गटरचं पाणी प्यायला येतं, मुलं बीमार पडतात आहे.
गाड्या घेऊन लोक लेकरं पडायले तर पाण्यात म्हणजे
गटरच्या पाण्यामुळे सगळं प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे आम्हाला. परत चेंबर दुरुस्ती केले नाही, हे रोड बरोबर केले नाही आमचे. रोड करायला पाहिजे. येतात आणि एकदाच येऊन परत रिपीट जातात, तर परत येत नाहीत ते लोक.
पाण्याची काय समस्या आहे का तुम्हाला?
पाण्याची पण समस्या आहे, पावसाची समस्या आहे.
हा पाणी
पाणी सगळं नळाला जे पाणी आहे ते पूर्ण वासाचं पाणी येतंय, मग त्याच्यामुळे पाणी कसं वापरायचं आम्ही?
गटर घरात
कसं घरामध्ये सगळं प्रॉब्लेम आहे, पाणी येत आहे घरामध्ये, बाथरूमचे चेंबर भरलेत आमचे, कसा वापर करायचा आम्ही?
माय तुमचं काय आहे?
आमचं बी आहे पाणी नळाचं चांगलं हे ना झालं, गटरायचं पाणी हे आलंय, लेकरायला शाळेत केले तर पडायले तर पाण्यानं.
हा पुरा जे एरिया आहे नुरी चौक, महबूबनगर पीपल्स हॉस्पिटलच्या बाजूची जी गल्ली आहे, हे पाणी टोटल जमा झालेलं आहे याच्यामध्ये आणि पाणी पुरं गुडघ्यापर्यंत येत आहे. इथं सर्वाच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. तुमच्या घरी पाणी आलं का हो?
आलं की पाणी.
पाण्याचा नुसता परेशानी व्हायली, नुसतं हे गटराचं पाणी आहे, काय घाण. हे बघा ना किती घाण दिसायले.
तुमच्याकडे घंटा गाडी येते का?
नाही येत, नाही येत. कचऱ्याची गाडी येत नाही, कोणती गाडी येत नाही आमच्या इकडं.
असं आहे का? तुम्ही नगरसेवकला बोलल्या नाहीत का याबद्दल?
बोलल्या, पण ते म्हणाले की तुमच्या घरासमोर येते, पण नाही यायली.
गाडीवाले बोलतात आम्हाला.
हे चंबरचा काय प्रॉब्लेम असतो का तुम्हाला? हे चंबर वरी आल्यामुळं गाडी येत नाही का इकडं?
हा हा, तसंच आहे.
असं आहे का?
तसं म्हणाले ते.
बरं बरं.
हे घ्या इकडे मुलं.
हे बघा, घरामध्ये पुरं पाणी जमा झालेलं आहे.
हे म्हातारी,
आता एक
त्या म्हातारीला ऊस वरी उचलून सगळं मागं दवाखान्यात नेणार.
हे बघा, हा म्हातारा व्यक्ती आहे. हे पाण्यामध्ये कुठं जाईन, काय करन, हे प्रशासनानं थोडंसं बघितलं पाहिजे, काय करावं काय नाही. हे पुरं पाणी याच्या घरामध्ये जमा झालेलं आहे. कृपया करून थोडंसं लक्ष द्यावे इकडं.
सगळं पाणी झालं.
बोला तिथं तुमची काय समस्या आहे ते.
ते पाणी शिरले घरात, म्हातारीची एक परेशानी. ते सगळं हागायला जाणार आहे, उतारा जाणार आहे.
चंबर वगैरे तुमचे बरोबर आहेत का सगळे?
शंभर ऊस झाल्यामुळे ते गाडी कचऱ्याची येणार आधी.
असं आहे का? घंटा गाडी नवीन लावली ना सरकारनं, आता
रोड नाही, काहीच नाही, काही बी नाही.
येणार झालीत का इकडे गाडी?
येणार काही येणार आधी.
मग?